मी कशा प्रकारे हरभऱ्याची भाजी लावलेली आहे ते तुम्हाला दाखवते. खूप सोपं आहे. तर आपल्याला एक चाळणी पाहिजे कुठली पण, तुम्ही मातीत पण लावू शकता किंवा घरात पाण्यावरती पण हरभरे लावू शकता. इथे त्या दिवशी शरू शिमून इतके सारे पालकाचे बी टाकलेत आणि इतके सारे ते उगून आलेत. आता हे रोप फोडावे लागतील. बघा तुम्ही किती एकाच जागेवरती आलेत.
मी हेल्प करते तुला, हेल्प करते काम करायला.
मम्माला काम करायला हेल्प करते.
हा सगळं.
अरे बापरे, परवा चॉकनी केलेलं सगळं काढते आता शरू जाऊन. हात पण दुखायला लागले. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. अजून एका नव्या कोऱ्या या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. लास्ट ब्लॉग खाली खूप साऱ्या तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की Pallavi का तब्येतीची काळजी घे, लवकर बरी हो, त्यासाठी खूप खूप मनापासून आभारी आहे. आणि त्याचबरोबर आज जो शॉर्ट टाकलेला आहे हरभऱ्याच्या भाजीचा, त्यावरती पण खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की कशा प्रकारे तू भाजी लावलेली आहे, तर त्याचा ब्लॉग दाखवा मला तो. तर तो या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी तुमच्याबरोबर शेअर करते की मी हरभरे कशा प्रकारे लावले होते चाळणीमध्ये. तर शेवटपर्यंत ब्लॉग पाहत राहा. आता मुलींची वाट पाहते मी, मुलींचं स्कूल सुटलेलं आहे, त्या येतील, तीन वाजून गेलेले आहेत, तर त्या आल्यानंतर चिवचिवाट सुरू होईल. तर बघा आमची आता पुढची धमाल मस्ती. मस्त आता कॉफी घेतलेली आहे बनवून. शर्वरी श्रीमयी आता स्कूलमधून आलेले आहेत आणि मी पण घेतलेली आहे गरमागरम कॉफी. आणि तू काय खाते शिमू?
स्नूपी.
स्नूपचस
स्नूपियस.
हरभरे येथे. तर मी कशा प्रकारे हरभऱ्याची भाजी लावलेली आहे ते तुम्हाला दाखवते. खूप सोपं आहे. तर आपल्याला एक चाळणी पाहिजे कुठली पण, तुम्ही मातीत पण लावू शकता किंवा घरात पाण्यावरती पण हरभरे लावू शकता. बाहेर लावल्याचं आत्ता सध्याच्या वातावरणात एक दुष्परिणाम हा की अजून इतकी म्हणावी अशी गरमी सुरू झालेली नाही आहे, त्यामुळं बाहेर माझ्या बॅकयार्डमध्ये तीन नंतरनं छान ऊन येतं, त्यामुळं मग आणि समोरच्या खिडकीमधून खूप सकाळ सकाळ म्हणजे सूर्यप्रकाश पडतो, म्हणजे सूर्योदय झाल्यानंतरनं जे छान कवळं कडक ऊन येतं काचातून ते त्याच्यावरती पडतं.
सूर्य सूर्य
त्यामुळे मी अशा प्रकारे घरात पाण्यामध्येच हरभरे छान उगवायला ठेवते आणि मग त्याच्यावरती किडे वगैरे बसत नाही. तर चाळणीत आपल्याला हे सगळे हरभरे पसरून घ्यायचे. टाकताना जास्त दाट टाकायचे नाही आहेत, पातळसर टाकायचे. आणि चाळणी अशा प्रकारची हवी की ते जे हरभऱ्याला जेव्हा खालून मुळ्या फुटतील त्या खाली येतील, म्हणजे की चाळणीच्या बाहेर येतील आणि त्या पाण्यामध्ये त्या डीप होतील अशा प्रकारे. आता माझ्या सगळ्या चाळण्या बिझी आहेत कारण ऑलरेडी मी तिथे हरभरे लावलेले आहेत.
तीन लावले.
तर हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला यामध्ये दाखवते, या भांड्यामध्ये. तर इथे अशा प्रकारे चणे मी पसरून घेतले. तर शरू पण हेल्प करते मला.
मी पण हेल्प करू शकते.
हे ते आहे. आणि नंतर ना हे पाणी याच्यात घालून घ्यायचं.
मग हे खूप मोठं बी आहे, बी.
अजून लागेल. हे कोथिंबीरीचे.
आणि आहे मग हे मोठं झालं, मग त्याचे केस असे कसे होणार मग?
हां, मग हे काढायचं आपण. आता हे भिजायला ठेवायचे आहेत आपल्याला हरभरे छान. भिजल्यानंतर ना तू हे करते शिमू मला ब्लॉक करते. तर हरभरे भिजल्यानंतर ना मी ही चाळणी आहे तर ही यामध्ये ठेवणार नाही, कारण हे खाली पूर्ण टेकतीये. ही माझी भाजी धुण्याची चाळणी भांडं असल्यामुळे याला नंतर ना मी पातेल्यात ठेवणार आहे. म्हणजे साधारण अशा प्रकारे ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याची मुळं जी येतील ते असे खाली ला असं लांब लांब होत जातील, असं खाली चिकटणार नाही. त्यामुळं आता भिजवताना तुम्ही कुठल्या पण भांड्यात भिजायला ठेवा आणि हरभरे उद्या भिजल्यानंतर ना ते छान स्प्रेड करा चाळणीमध्ये. खाली एका भांड्यामध्ये चाळणीत थोडीशी चाळणी डीप होईल अशा प्रकारे ती भांडं वापरायचं खालचा टोप. आणि त्यानंतर ना तुम्ही दर दोन दिवसाला त्यातलं पाणी, जे भांड्यातलं पाणी आहे ते चेंज करायचं, कारण पाणी खराब होतं आणि मग जर ते चेंज नाही केलं तर वास मारू शकतं. त्यामुळे प्रत्येक दोन दिवसाला ते पाणी ओतून द्यायचं, दुसरं पाणी ठेवायचं आणि सूर्यप्रकाशात ठेवायचे. अशा प्रकारे तुम्ही कुठले पण चणे वापरा, म्हणजे मी काळे चणे वापरते घरून आणलेले, गावरान चणे आहेत हे. तर तुम्ही काबुली चणा असतो पांढरा छोलेवाला, तो पण वापरू शकता. परंतु गावरान चण्याची भाजी जी खायला म्हणजे हरभऱ्यांची भाजी आहे तिला एक छान आंबूस वास येतो आणि ती टेस्टी लागते, त्यामुळं मी हे चणे वापरते हरभरे.
बघू बघू.
बघ बघ <laughs> दिसलं? बघू बघू. काल खुडून घेतलेली भाजी ही आहे आणि हिला पुन्हा फुटवा येणार आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे हिला ठेवलेली आहे.
ब्लॉगी
त्याचबरोबर या दोन चाळण्यांमध्ये पण मी हरभऱ्याची भाजी लावलेली आहे, म्हणजे त्याची छान अशी एका वेळेसची भाजी बनते.
ब्लॉगी ब्लॉगी.
आणि काय बोलायचं अशी माहिती तुला, बोल.
मी पार्कला जाऊ शकते?
<laughs> ब्लॉगी पार्कला नाही जाऊ शकत.
ब्लॉगी.
तिथे मी मातीमध्ये पण हरभरे लावलेले आहेत आणि मातीमध्ये हरभरे उगून याला आठ दिवस झाले, हे आठ ते दहा दिवसानंतर न उगून आलेली भाजी आहे. तर जरा असा वेळ लागतो इथे, कारण की मध्येच थंडी येते. काय झालं?
Just too small.
नाही होते, खूप वेळ झालं करते पण तू ते <laughs> One hour fifteen minutes झाले.
One hour. No, one hour.
परवा चॉकनी केलेलं सगळं काढते आता शरू जाऊन.
Not.
हात पण दुखायला लागले.
I cannot draw now.
इथे त्या दिवशी शरू शिमून इतके सारे पालकाचे बी टाकलेत आणि इतके सारे ते उगून आलेत. आता हे रोप फोडावे लागतील. बघा तुम्ही किती एकाच जागेवरती आलेत. जेव्हा आपण काही करत असतो तेव्हा मुली येतात आणि मग त्यांना पण करायचं असतं. तर इतके सगळं असं फेकलेत, सगळीकडे पालक उगून आले.
मी नाही केलंय शिमो.
किंवा मग गेल्या वर्षीचे पालकाचे बिया पडलेले असतील, तर आता ह्याला फोडावं लागेल.
हा, ती पालकाचे लास्ट इयरचे असेल आणि ते हे दुसरे बियर ते उडून गेलं असेल, इथे आले असेल.
हां, आणि इथे टोमॅटो पण खूप सारे आले. तिथे बटाटे लावलेत ना, तर टोमॅटोची खूप सारी रोपं उगून आलेत यावर्षी पण.
Klap, klap, klap.
Shimu, Sharu, don't go there. झाडं आपल्याला पानं, फुलं, फळं आणि सावली देतात.
पानं, फुलं, फळं सावली देतात.
किती सारं काय काय देतात ना.
हा,
आणि आपण काय देतो झाडांना?
अम, फुलं.
नाही का, ते तर झाडं आपल्याला देतात ना.
हा,
आपण काहीच नाही देत त्यांना, फक्त पाणी घालायचं आणि संगोपन करायचं त्यांचं.
नको हात.
नको हात. आता आम्ही शरूला ड्रॉइंग क्लासला सोडलं आणि घरी चाललो. छान वेदर आहे आज, ऊन पडलंय मस्त.
कमी आहे.
झालं.
का माहिती, मला कमी वाटत होतं.
ठीक आहे, मग खूप दिवस झालं चेक केलं नव्हतं.
दोन महिने झाले की दोन आले.
आता आम्ही ग्रॉसरी घेतली, शरूला पिकअप केलं आणि त्यानंतर ना आता गाडीची हवा चेक करतोय. त्यानंतर ना जाऊ आम्ही आता घरी.
The next morning.
रागवू नका मला असं म्हणते.
तरी ते तूच सांगते तू लहान आहे हे.
हा.
ती सांगते की मी बोलतो लहान आहे म्हणून तिला.
हम्म. आणि म्हणून येऊन सारखं मांडी झोपते बाबाच्या, लाड करून घेते.
हम्म.
बाबा काय बोलतात तुला, तू लहान आहे?
हा.
गुंडू आहे नुसता लाडका. पक्ष्यांना खायला ठेवलं तर पक्षी येतात.
मी हेल्प करते तुला, हेल्प करते काम करायला.
मम्माला काम करायला हेल्प करते.
हा, सगळं.
अरे बापरे, काय बनवते तू?
ग्रीन वाला पराठा.
पालक पराठा.
हा.
त्याला इतकं लाटलं की तो चिटकूनच बसला. अरे
अरे अच्छा.
परत ट्राय करूया आपण. अ अ
अ अ न्यू बनवते मी.
ठीक आहे.
Boo boo. Okay, your juju.
तर आत्ता मी ही हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. काल झाली नाही, भरपूर सारी निघालेली आहे. आता आपण हिला बनवून घेऊयात. शरू मला इथे भाजी बनवण्यासाठी लसूण सोलून देते, हो की नाही? आवडते का तुला हेल्प करायला? तर काल झाली नाही भाजी बनवायला, त्यामुळे आज बनवायला घेतलेली आहे. भाजी छान झटकून वगैरे स्वच्छ करून झालेली आहे. आता शरूने खूप सारा लसूण सोलला आहे, तो लसूण मस्त ठेचून हिरवी मिरची वगैरे घालून मस्त झणझणीत चटपटीत मी ही हरभऱ्याची भाजी बनवते आणि त्याच्यासोबत छान गरमागरम भाकरी. तर हरभऱ्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे, सोबतच बाजरीच्या भाकरी पण तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही भाजी भाकरीबरोबर खायला आवडते का आणि तुम्ही ही भाजी आवडीने खाता का? तुम्हाला खायला आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता हे माझं ताट वाढून घेतलेलं आहे. मी या जेवणाचा मस्त असा आस्वाद घेते. जेवण झालेलं आहे आमचं आणि मी आत्ता बाहेर आली वॉक करायला. बाहेर कचरा वगैरे टाकायचा होता आणि म्हटलं की तो टाकूया आणि असंच एक राऊंड मारूया. तर साडेआठ वाजलेत रात्रीचे, परंतु आता स्प्रिंग सुरू झाला आहे, तर आता दिवस उशिरा मावळतो आणि लवकर उगवतो. त्यामुळे सकाळी उठण्याआधी ऊन पडायला लागलेलं असतं. आभाळ असेल तर त्या दिवशी मग काही ऊन वगैरे नसतं, परंतु आता रात्रही उशिरा होते, त्यामुळे बाहेर फिरताना छान वाटते, मुलं अजून खेळतात. आणि हाच होता आज आपला संपूर्ण दिवसभरातला व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.